नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी रोहिणी वळवी, कृषी सहाय्यक असली, तालुका कृषी अधिकारी शिरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून आमचा कृषी संजीवनी हा प्रोग्राम सुरू आहे. तर आज पहिला दिवस आहे की बीबीएफ यंत्राचे डेमो दाखवून आणि त्याचे फायदे काय हे आपल्याला जाणून घ्यायचे आहे. तर सर्व शेतकऱ्यांना माहीतच आहे की बरेच वर्ष झाले की पावसामध्ये सातत्य नाही, कधी पाऊस जास्त होतोय तर कधी पावसाचा खंड पडतोय. तर याच्यामुळे काय होतंय, जर पावसाचा खंड पडला तर आपण बघतो की आपल्या ज्या पिकामध्ये आहे तर उगवण ही चांगली नसते किंवा त्याच्यामध्ये विरळपणा असतो, एकसारखं पीक नसतं आणि तो एक नुकसान होते. आणि जास्त जर पाऊस झाला तर त्याच्याविरुद्ध काय होतं की आपल्या शेतामध्ये पाणी साचून राहते आणि पाणी साचून राहण्यामुळे पीक पिवळं पडतं आणि जे आपल्याला आंतरमशागत करायची असते ती सुद्धा करायला आपल्याला अडचण होते. तर याच्या हे आळा घालण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, याच्यावर एकच उपाय आहे की बीबीएफ यंत्राने जर पेरणी केली तर म्हणजे रुंद वरंबा सरी पद्धतीने जर पेरणी केली तर पिकामध्ये एक वरंबा तयार होतो आणि दोन्ही साईडने सऱ्या तयार होतात. तर त्याचा फायदा काय होतो, त्या सरीचा जो पडणारा पाऊस आहे तो सरीमध्ये साचून राहतो आणि ओलावा टिकून राहतो आणि जो खंड पडतो पावसाचा त्याच्यामध्ये त्या ओलावामुळे आपलं पीक तग धरून राहतं किंवा त्याचं नुकसान होत नाही. आणि तसंच जास्तीचा पाऊस झाला तर त्या सरी वाटे जास्तीचं पाणी हे सहज निघून म्हणजे त्याचा वापसा होऊ शकतो बा. अशा पद्धतीने फायदे आहे. तर या पेरणी यंत्रामार्फत आपण बियाणं आणि खत सुद्धा एकाच वेळेस आपण पेरणीच्या वेळेस देऊ शकतो. आणि या पद्धतीने पेरण्यामुळे काय होतं की जे बियाणाचं प्रमाण आहे तर ते 25 ते 20% बचत होते, खत सुद्धा आणि बियाणं सुद्धा बचत होते. कारण आपण जर सलग आपली जुन्या पद्धतीने जर पेरलं तर एकाच वेळेस जास्त बियाणं पडतं किंवा म्हणजे पेरणी करण्याला मजूर असतात त्यांच्या पद्धतीने कमी जास्त टाकतात. तर याच्यामध्ये आपल्याला जे मेंटेन आपलं अंतर पाहिजे, आपल्याला योग्य अंतर आहे ते आपण याच्यात सेटिंग करून योग्य पद्धतीने हेक्टरी बियाण्याच्या रोपांची संख्या मेंटेन करू शकतो. आणि याच्यामध्ये आपल्याला फायदा असा होतो की 30 ते 35% उत्पन्नामध्ये फायदा होऊ शकतो. आणि दुसरं असं आहे, आता सध्या एकाच वेळेस सगळ्यांची पेरणी येत असल्यामुळे मजुरांचीही खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला हे असतं. तर कमी वेळेमध्ये जास्त क्षेत्र आपण या पेरणी यंत्राद्वारे पेरू शकतो. असे अनेक सारे आपले याच्या मार्फत फायदा आहे. तर मी कृषी विभागामार्फत आवाहन करते की या खरीप असो किंवा रब्बी असो, या हंगामामध्ये जे पण काही आपण पिकं पेरणार आहे, मका असो, सोयाबीन असो, गहू असो, हरभरा असो, असे सगळ्या पिकांची आपण अशा पद्धतीने जर पेरणी केली तर एक निश्चित फायदा होणार आहे आणि आपण या संकटातून निघू शकतो. तो धन्यवाद.